विद्यापीठ अंतर्गत बुद्धिबळ स्पर्धेत जे जे मगदूम इंजिनिअरिंगचे यश. कुमार अंशुल नीलकंठची इंटर झोनलकरिता निवड. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत कोल्हापूर विभागीय झोनल बुद्धिबळ स्पर्धेत डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकविला. महाविद्यालयाच्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागातील अंशुल नीलकंठ या विद्यार्थ्याची इंटर झोनलकरिता निवड करण्यात आली आहे, अशी माहिती स्पोर्ट्स विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ पुजारी यांनी दिली. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत आयोजित बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अंशुल नीलकंठ सोबत श्रीहरी चिखलकर, श्रेयस गायकवाड, रोहन सुतार, जोसेफ लालमिंगमॉया या खेळाडूंनी सहभाग घेतला होता. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor S S Admuthe, प्राचार्य डॉक्टर जी व्ही मुलगुंद यांनी विजयी संघाचे अभिनंदन केले व अंशुल नीलकंठला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक पी पी पाटील, अधिष्ठाता विद्यार्थी कल्याण शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक एन के पुजारी व स्पोर्ट्स कमिटी या सर्वांचे बहुमूल्य सहकार्य विद्यार्थ्यांना लाभले. सत्याचा NEWS नेटवर्क, जयसिंगपूर.